वनामध्ये पंडुराजे आणि कुंती माद्री राहत आहेत, परंतु दर दिवशी कुंतीला हा विचार यायचा की न जाणो माद्री त्या पद्धतीनं राजांच्या जवळ गेली तर. बरं, दर दिवशी बघितलं तर राजे उद्विग्न अवस्थेमध्ये, कारण त्यांना माहिती झालेलं होतं की ज्यांना पुत्रप्राप्ती झालेली नाही त्याला स्वर्गामध्ये सुद्धा स्थान नाही आहे, म्हणजे स्वर्ग आपल्याला कधीच मिळणार नाही आहे. काय आपण करून बसलो? कधी कधी भूतकाळामध्ये काही गोष्टी आपल्या हातून घडून जातात, परंतु त्याचं शल्य वर्तमानामध्ये दर दिवशी आपल्याला सतावायला लागतं. पंडुराजांची अवस्था तीच झाली आणि आज उद्विग्न अवस्थेमध्ये बसलेल्या आपल्या पतीशी वार्तालाप करत असताना कुंतीनं बघितलं की काही झालं तरी यांचं मन कशात लागतच नाही. राजे, आपण इतक्या शांत अवस्थेमध्ये का? उत्तरादाखल जेव्हा कुंतीला लक्षात आलं की ज्याला पुत्रप्राप्ती नाहीये त्याला स्वर्ग मिळत नाहीये, हे एक शल्य राजांच्या मनात आहे. आज मनात विचार आला, पतीपासून काहीच झाकून ठेवायचं नाही, सांगावं का, सांगावं आपल्या पतीला? हा विचार केला आणि कुंती राजांशी वार्तालाप करायला सुरुवात करते. राजे ऐका, कुंतीभोज राजांकडे असताना दुर्वास ऋषी जेव्हा आलेले होते तेव्हा त्यांची सेवा केली. त्यांनी एक अभिसार मंत्र मला दिलेला आहे. त्या मंत्राच्या साह्यानं पुत्रप्राप्ती करता येते. ज्या देवतेचं स्मरण करावं त्या देवतेला समोर आल्याबरोबर त्यांच्याकडून पुत्रप्राप्ती होते. कारण कारण तुम्ही मला मागे म्हणाला होतात राजघराण्यामध्ये वंश सुरू ठेवायचा असेल तर नियोग विधीनं पुत्रप्राप्ती होते, पण मी नियोग विधीनं पुत्रप्राप्ती करण्यास अजिबात तयार नाही. आपला होकार असेल तर वायुदेवता, इंद्रदेवता या सगळ्या देवतेंकडून ज्या देवतेचं स्मरण केलं, यमदेवता, त्या ज्या देवतेंचं स्मरण केलं ती देवता माझ्यासाठी माझ्या मदतीला पुढे येणार आहे. कुंतीचे शब्द पंडुराजांनी ऐकले आणि मनामध्ये विचार आला की भगवंत प्रत्येक वेळेला सगळेच दरवाजे बंद करत नाही. हिने ऋषींची सेवा केली आणि त्यामुळं तिला मिळालेला तो वर, काय हरकत आहे, आपल्याला त्या दृष्टीने पुत्रप्राप्ती होऊ शकते.
आणि राजांनी आता पुन्हा कुंतीला आपल्या जवळ बोलवलं आणि सांगितलंय की कुंती, हरकत नाहीये, तू त्या देवतेला बोलव आणि पुत्रप्राप्ती करून घे. करत करत कुंतीनं एकेका देवतेला बोलवलं. यमधर्म, न्यायदेवता, न्यायानं चालणारी धर्मदेवता, मग वायुदेवता, इंद्रदेवता यांना एक एकदा बोलवलं आणि मग कुंतीला युधिष्ठिर, भीम, अर्जुन यासारख्या पुत्रांची प्राप्ती झाली. पंडुराजे विचार करायला लागले की आता मी निपुत्रिक नाही आहे, परंतु माद्री, माद्रीला सुद्धा पुत्रप्राप्ती झाली पाहिजे. आज पुन्हा पंडुराजे कुंतीशी वार्तालाप करत असताना सांगतायत की हे कुंती, तू एक माता झालेली आहेस, मला पुत्रप्राप्ती झाली, परंतु मला माद्रीबद्दल वाटतंय ग. माद्रीला सुद्धा हा मंत्र दिला तर कदाचित तिला सुद्धा पुत्रप्राप्ती होईल. आपल्या पतीला होकार देत कुंतीनं माद्रीला तो मंत्र दिला. अभिसार मंत्र मिळाला आणि माद्रीला अश्विनी कुमारापासून नकुल आणि सहदेव या दोन पुत्रांची प्राप्ती झाली. हस्तिनापुरामध्ये बातमी कळलेली आहे की पंडुराजे यांना, कुंती आणि माद्री यांना पाच पांडव झालेले आहेत. पाच पांडव वनामध्ये छान पद्धतीने वाढताय. राजे संयमाने राहिलेले, कुंती संयमाने राहिलेली आहे, माद्री संयमाने राहिलेली आहे. पण परंतु मंडळी, निसर्ग त्याचं काम करतोच करतो. आज माद्री एका अत्यंत मादक अवस्थेमध्ये राजांनी बघितली आणि त्यांचा काम जागा झाला. ती माद्री, नाही राजे, आपण माझ्याजवळ येऊ नकात म्हणून सांगत असताना सुद्धा पंडुराजे माद्रीजवळ गेले आणि तिला फक्त त्यांनी जवळ घेतलं, त्याच क्षणाला ऋषींचा दिलेला तो शाप पूर्णत्वास गेला. आ म्हणून मोठी किंकाळी कुंतीच्या कानावर आली. भरभर काय घडलं याची तिला पुसटशी कल्पना आली आणि ती येऊन बघते तो माद्रीच्या जवळ आपल्या पतीला बघितलं आणि सगळं संपलं, सगळं संपलं असा विलाप करत ती तिथं जवळ आली आहे. बघतायत तो काय, पंडुराजांचं कलेवर तिथं पडलेलं आहे.
माझ्यामुळेच हे घडलेलं आहे, असा काहीसा विचार माद्रीनं केला. आणि कुंतीशी वार्तालाप करताना तिने सांगितलं की माझे पुत्र सुद्धा आता तुझेच पुत्र म्हणून तू वाढव, मी मात्र जी घटना माझ्यामुळं घडलेली आहे मी आता पंडूराजांसोबतच सती जाणार आहे. आणि झालंही असंच, पंडूराजांसोबत माद्री सती गेली आणि आज हस्तिनापुराच्या दरबारामध्ये छोट्या छोट्या त्या पांडवांना घेऊन वि वैधव्य प्राप्त झालेली कुंती शांततेनं समोर हस्तिनापुरात आलेली आहे. कारण जे माझ्या आयुष्यात आहे ते मला पुढे भोगायचंच आहे, हाच काहीसा विचार करून आधार मिळावा या दृष्टीनं हस्तिनापुराच्या दरबारामध्ये भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य ते बघतायत. संपूर्ण हस्तिनापुरामध्ये फक्त एक शांतता पसरलेली आहे, कारण पंडूराजे हस्तिनापूरचा दरबार कायमचा सोडून गेलेला आहे गेलेले आहेत. यापुढे कुंतीनं या पाच पांडवांचा सांभाळ कसा केला, कोणत्या अडचणींना त्यांना तिला सामोरे जावं लागलं, हे आपण पुढच्या भागात बघणार.